श्रीरामपूर तालुक्यातील अशोकनगर कारखान्यात ठेकेदारी करणारे पारखे यांची रेल्वेखाली आत्महत्या. अशोकनगर येथील अशोक सहकारी साखर कारखान्यात ठेकेदारी करणारे जालिंदर पारखे यांचा शुक्रवारी सायंकाळी रेल्वे रुळावर मृतदेह आढळून आला. या दुःखद घटनेने सर्वत्र खळबळ उडाली असून जालिंदर पारखे यांनी आत्महत्या का केली याचे कारण काय, नेमका काय प्रकार, कोणत्या वेळी घडला, नेमका काय प्रकार आहे, अशी चर्चा सर्व स्तरातून होताना दिसत आहे. श्री पारखे हे अतिशय कष्टाळू वृत्तीचे होते. मग त्यांनी नेमकी रेल्वे रुळावर आत्महत्या का केली असेल, तर त्याचे कारण काय याची चौकशी आता अकस्मात मृत्यूची नोंद झाल्यानंतर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. पारखे यांच्या अकस्मात मृत्यूमुळे सर्व स्तरातून हळहळ व्यक्त करण्यात आली आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.